ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या यूट्यूब चॅनेलवरती खूप खूप स्वागत आहे आपलं. श्री शिवसंत लक्ष्मण महाराज आष्टी लक्ष्मणाची यांच्या पवित्र गाथ्यातील अभंग आपण रोज श्रवण करून आपला संपूर्ण दिवस आनंदात आणि सकारात्मकतेने जगत आहोत. तर मंडळी, आज आपण सुख म्हणजे नक्की काय असतं याविषयी माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओची सुरुवात श्री शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्या गोड अभंगाने करूया. सुख संसारी दिसेना, दुःख रूप हा हो जाना, इंगळाचे सेजेवरी निद्रा लागेल हो जरी, सर्पफणीची या छाये नित्य बैसता सुख होय, तरीच सुख या संसारी सौख्य पावे देहधारी. आव सावध सावध सखा करा परमानंद, लक्ष्मण म्हणे शिव भक्ता सौख्य देतो देव, लक्ष्मण म्हणे शिव भक्ता सौख्य देतो देव. तर मंडळी, अतिशय सुंदर अभंग आपण श्रवण केलेला आहे. सुख म्हणजे नेमकं काय असतं ते प्रत्येकाच्या नजरेत वेगवेगळ्या गोष्टीत ठरलेलं असतं. कोणासाठी पैसा हे सुख असतं, कोणासाठी समाधान हे सुख असतं, कोणासाठी जगण्यातला आनंद, कोणासाठी वस्तू व्यक्ती हे सुख असतं. प्रत्येकाची सुखाची व्याख्या वेगवेगळी असते. तसं पाहायला गेलं तर आपले समर्थ रामदास स्वामी सांगतात की जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूची शोधून पाहे. जगात असा कुणीच नाहीये ज्याला सर्व सुख मिळालेलं आहे. खरं तर सुख दुःख हे आभास आहे. सुख दुःख ही फक्त मनाची अवस्था आहे. पण आपण स्वतःला बुद्धिमान म्हणवणारे प्राणी मला हे भेटेल म्हणजे सुख मिळेल, किंवा मला सुखी होण्यासाठी एवढा पैसा पाहिजे, घर, गाडी वगैरे पाहिजे तरच मी सुखी सुखी होऊ शकतो असं मनावरती खोलपर्यंत बिंबवून ठेवतो. त्यामुळे आपण आपल्याकडे जे आहे त्यामध्ये कधीच सुखी जगू शकत नाही. पायी चालणारा माणूस पायच नसलेल्या माणसापेक्षा खरं तर सुखी आहे, पण तो आपल्याकडे पाय चालण्यासाठी आहेत यातल्या सुखापेक्षा आपल्याकडे सायकल नाही हा विचार करून दुःखी दिसतो. बरं, त्याला सायकल मिळाली तरी तो सुखी होईल का? नाही ना. मग त्याला मोटारसायकल, कार हे नाही म्हणून दुःखी राहील. खरं तर आपल्या विचारांमध्ये परिस्थितीकडे बघण्याचा दृष्टिकोन जो असतो ना, त्यावरती आपलं सुख अवलंबून असतं. आपले शिवसंत लक्ष्मण महाराज अभंगामध्ये आपल्याला मार्गदर्शन करतात की संसारात मला कुठेही सुख दिसत नाहीये, तो दुःखरूपीच आहे. सुख हे आपल्या अंतर्मनात आहे. ते सुख अनुभवायचं असेल तर इच्छारूपी विंचवाला आपल्याला मनातून काढून टाकावं लागेल. रोज आपल्याला भगवान शिवाचं नामस्मरण करावं लागेल. नामस्मरण, अभंगाचे चिंतन करून आपल्याला अंतर्मनातील सुखाचा अनुभव घेता येईल. लक्ष्मण महाराज म्हणतात, अहो सावध सावध सखा करा परमानंद. बघा, परमानंद या शब्दाचा अर्थच होतो परम, अगणित, अमर्याद आनंद.
म्हणजे जे खरं सुख आहे तो परमानंद, जो संपूर्ण आनंदाने, सकारात्मकतेने, समाधानाने भरलेला आहे आणि ज्याचं मन आपल्याला हे सगळं देण्यासाठी उत्सुक आहे, त्याला जर आपण आपला सखा म्हणजे जवळचा मित्र बनवलं तर आपल्याला इकडे तिकडे भटकण्याची गरज नाही. आपण सध्या घाणाला जुंपलेल्या बैलासारखा संसार रथ हाकत आहोत. जेवढे आपण सुखाच्या मागे पळतोय तेवढं सुख पुढे पुढे पळत आहे. आपल्या जीवनातील सुखाच्या व ते प्राप्त करण्याच्या आपल्या सर्वांच्या प्रयत्नाकडे पाहिलं तर आपण जितकं सुख मिळवण्याचा प्रयत्न करतो तेवढी आपली सुखाची हाव वाढते. जे आपल्या जवळ आहे, जे वास्तव आहे त्यातला आनंद घेण्यापेक्षा जे नाही त्याच्या मागे धावण्यात आपण आपली सर्व शक्ती खर्च करतो. आपल्याला नक्की काय पाहिजे याचं तारतम्य नसल्यामुळे पूर्ण आयुष्य आभासी सुखामागे धावतो आणि याचं भान आपल्याला मरेपर्यंत येत नाही. आपण आपलं आयुष्य फक्त वस्तू जमा करण्यात खर्च करतोय. आनंद, सुख, समाधान यांचा जास्त संबंध मनाशी आहे. आपण सुखाच्या शोधात राहतो, ते मिळवण्यासाठी खूप मेहनत करतो आणि ते सुख मिळाले नाही म्हणून आपली मनस्थिती बिघडते. आपल्यासोबत बऱ्याचदा असं झालं असेल की एखादी गोष्ट तुम्हाला खूप आनंद, सुख देणारी वाटते, खूप मेहनतीने तुम्ही तिला मिळवता, त्या क्षणी तुम्ही आनंदी होता, पण लगेच दुसऱ्या क्षणी तुमचं मन नवीन गोष्टीच्या मागे पळतं. जी गोष्ट तुम्ही मिळवली होती त्या गोष्टीची ओढ संपून गेली. आपण एक ग्लास घेतला, त्यामध्ये तो ग्लास अर्धा ग्लास पाण्याने भरलेला आहे आणि अर्धा रिकामा आहे. 2 मिनिट या ग्लासकडे बघा. जेव्हा आपण असा विचार करतो की अर्धा ग्लास भरलेला आहे, तेव्हा आपल्याला ग्लासमध्ये पाणी असल्याचं समाधान असतं, म्हणजे आपलं मन सुखाचा अनुभव करतं. जेव्हा आपण असा विचार करतो की अर्धा ग्लास रिकामा आहे, तेव्हा आपलं मन व्याकुळ होतं, म्हणजेच आपलं मन दुःखाचा अनुभव करायला लागतं. आपल्या आयुष्याचं पण असंच आहे. आपल्याकडे जे नाही त्यासाठी रडत बसण्यापेक्षा जे आहे त्यात समाधान मानून सुखाचा अनुभव आपल्याला घेता येईल. पण याचा अर्थ असा मुळीच नाही की तुम्ही नवीन गोष्टी करण्यासाठी प्रयत्न केला नाही पाहिजे. उलट आपण आपल्याकडे जे उपलब्ध आहे त्याचं सुख उपभोगून नवीन सकारात्मक गोष्टी मिळवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. जेव्हा आपलं मन शांत असेल, आपलं मन सुखाचा अनुभव घेईल, त्यानंतरच आपल्याला समोरच्या गोष्टीला मिळवल्यानंतरही त्याचा आपण उपभोग त्या सुखाचा अनुभव घेऊ शकू. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? तर मंडळी, तुमच्यासाठी सुखाची व्याख्या काय आहे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.